आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गेल्या 10 दिवसांपासून उपोषणाला बसलेले मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे यांनी केलेल्या जवळपास सर्वच मागण्यांशी सरकार सहमत असून मुलींप्रमाणेच मुलांनाही 100% शिक्षण मोफत करण्याच्या मागणीचा सरकार निश्चित विचार करेल, असं आश्वासन उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी परभणीत येऊन उपोषणस्थळी दिल्यानंतर सुभाष जावळे यांनी आज सायंकाळी 5:45च्या सुमाराला आपलं उपोषण मागे घेतले. याप्रसंगी विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, आमदार मेघना बोर्डीकर, डॉक्टर केदार खटिंग, आनंद भरोसे, विजयराव वरपुडकर, सुरेश भुमरे, विलास बाबर, बाळासाहेब भालेराव, सुनील देशमुख, नितीन देशमुख यांच्यासह जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आदींची उपस्थिती होती. देशात ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी आहे, त्यांच्या अनंत अडचणी आहेत. त्यामुळं पेन्शन नसणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना शासनानं प्रतिमहा 5,000 रुपये देण्याची योजना सुरू करावी व लहान मुलांच्या मोबाईल वापराचे दुष्परिणाम थांबवण्यासाठी 12 वर्षाखालील मुलांना मोबाईल वापरण्यावर बंदी आणावी, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे. भारतातील सर्वात मोठं 4,000 ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रकारच्या 17,000 सहाय्यक साधनांचं मोफत वाटपाचं शिबिर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारातून पाथरी रस्त्यावरील आरपी हॉस्पिटल इथं झालं. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे, विजय कान्हेकर, केशव गोते, संजय मंडल आदींची उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना चालण्याची काठी, कोपर काठी, ॲल्युमिनियम कुबड्या, 3 पायाची काठी, 4 पायाची काठी, श्रवणयंत्र, घडीचं वॉकर, नंबर चष्मा, चाकांची खुर्ची, कमोड व्हीलचेअर, कमोड खुर्ची, कृत्रिम दात, संपूर्ण पाठीचा पट्टा, मानेचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, वॉकर, सिलिकॉन आदी 20 प्रकारचे साहित्य देण्यात आले. निवडणूक प्रक्रियेमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागासह इतर सर्व यंत्रणांनी सतर्क राहावं, मतदान केंद्रांवरील सुविधांची पाहणी करून वेळोवेळी अहवाल सादर करावा, तसंच सर्व कर्मचाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचं काटेकोरपणे पालन करावं, असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केलं आहे. येत्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी तालुक्यातील जम्बो ऑर्डरमधील सर्व नोडल अधिकाऱ्यांची निवडणूक विषयक महत्त्वपूर्ण बैठक निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे आणि तहसीलदार डॉक्टर संदीप राजापूर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या DPDC हॉलमध्ये संपन्न झाली. या बैठकीला निवडणूक प्रक्रियेत सुरळीत आणि यशस्वी बनवण्यासाठी विविध मुद्द्यांवर सविस्तर अशी चर्चा करण्यात आली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज गोमातेचं पूजन करून गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्याबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी परभणी जिल्ह्यातील गोशाळा संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी गोमाता राजमाता आहेच, सर्वांनी गो आधारित शेती करून गोमातेला न्याय द्यावा, सरकारनं गोमातेचा सन्मान केल्याचा आपण अभिनंदन करतो असं त्यांनी सांगितलं. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळा राणी सावरगावचे संचालक शिवप्रसाद कोरे यांनी गोमाता राजमाता झाली म्हणून महाराष्ट्रात आनंदोत्सव होत असल्याचं सांगितलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, अनंत पांडे, संदीप शर्मा, तोष्णीवाल, लहरचंद खोना, दत्ता पहारे, प्रदीप दाभाडे, निखिल उंडेगावकर, काका महाराज कदम, हरिभक्तपरायण दीपक महाराज, हरिभक्तपरायण झाडगावकर महाराज, बळवंत कौसडीकर, सुनील रामपूरकर आदींची उपस्थिती होती. राज्यातल्या महायुती सरकारनं कौतुकास्पद कामगिरी केली आहे. समाजातील सर्व घटकांना न्याय देण्यासाठी धोरणात्मक विविध निर्णयांसह लोकोपयोगी कामं व योजना सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे विरोधकांची पंचायत झाली आहे. म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासारख्या महत्त्वाकांक्षी निर्णयाबद्दल अपप्रचार करून सर्वसामान्य महिलांची दिशाभूल करत आहेत. पण येत्या विधानसभा निवडणुकीत विरोधकांना माझ्या लाडक्या बहिणीच उत्तर देतील असा घणाघात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केला आहे. राजाराम बापू सभागृहात संपन्न झालेल्या महिला स्नेह मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट सदस्य, CRP महिला, नगरपालिकेच्या कर्मचारी व सफाई कामगारांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा वयोगट 14, 17 आणि 19 मुले व मुली धनुर्विद्या स्पर्धांचं आज परभणीतल्या न्यू ज्योतिर्गमय इंग्लिश शाळेच्या प्राचार्या प्रिया ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी SS Kshirsagar, Rajkumar Jadhav, Mahesh Shinde, Prakash Pandit, Pandurang Dudhate, Jitendra Kalappa, Mahesh Vikhe, Ravi Ubhale, Sachin Dhemre, Mangesh Londhe आदींची उपस्थिती होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी परभणी इथं आज महावितरणच्या कार्यालयासमोर 3 तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. परभणी व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतीला दिवसा वीज देण्यासाठी सोलार योजना काढली होती. यात जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी भाग घेत ऑनलाईन अर्ज दाखल केले. पैसे भरल्यानंतर सर्वे झाले. सर्वे होऊन 6-7 महिने झाले तरी शेतकऱ्यांना कंपन्यांनी सोलार पंप बसवून दिले नाहीत. जिल्ह्यात कुठंच कंपन्यांचं ऑफिस किंवा सर्व्हिस सेंटर नाहीत. याविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोंढे, माऊली शिंदे, अभिराज चापके, मयूर वाघमारे, राम गोळेगावकर, किशन शिंदे, दत्ता परांडे आदींची उपस्थिती होती.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी राजे संभाजी मित्रमंडळाच्या वतीनं परभणी शहरात आई जगदंबेचे स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आले. दरवर्षीच हे मंडळ देखाव्यांच्या माध्यमातून नवरात्रोत्सवानिमित्त परभणी शहरातील व जिल्हाभरातील भाविकांसाठी विविध प्रकारचे देखावे, समाजोपयोगी उपक्रम राबवत असतं. यावर्षी जीर्णोद्धार झालेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा सुंदर देखावा राजे संभाजी मित्रमंडळानं त्या ठिकाणी उभारला आहे. खासदार संजय जाधव व त्यांच्या पत्नी क्रांती जाधव यांच्या हस्ते देवीची पूजा करून आरती करण्यात आली. हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत आहेत. परभणीच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर आज 4 ऑक्टोबर रोजी सेवानिवृत्त कर्मचारी व कार्यरत कर्मचारी यांनी प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केलं. यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे DN Pawar व कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणीतल्या नानलपेठ पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या 2 घटनांची नोंद झाली आहे. घरासमोरून एकाचा ऑटो लंपास करण्यात आला, तर दुसऱ्या घटनेत शासकीय रुग्णालय परिसरातून दुचाकी चोरीला गेली आहे. कादराबाद प्लॉटिंग येथील एका घरासमोर MH 22 AP 3764 या क्रमांकाचा ऑटो उभा केलेला होता. हा ऑटो अज्ञात चोरट्यानं लंपास केला आहे. शोध घेऊनही तर न मिळाल्यानं 1 ऑक्टोबर रोजी अज्ञात चोरट्याच्या विरोधात नानलपेठ पोलिसात तक्रार देण्यात आली. तर दुसऱ्या घटनेत जिल्हा सामान्य रुग्णालयातून सय्यद रहीम यांची MH 22 AF 4822 या क्रमांकाची दुचाकी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. राज्य शासनाच्या वतीनं युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत परभणी जिल्ह्यात 1339 उमेदवारांची विविध शासकीय खाजगी आस्थापनांमध्ये निवड करण्यात आली असून त्यातील 1122 उमेदवार आपल्या प्रशिक्षणासाठी रुजू झाले आहेत. योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा कौशल्य विकास कार्यालयाकडून प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या शारदा महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व शारदा महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय आविष्कार संशोधन महोत्सव संपन्न झाला. पारितोषिक वितरण समारंभाला अध्यक्ष म्हणून प्रभारी प्राचार्य डॉक्टर वैशाली देशपांडे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक काशीनाथ बोगले, प्राध्यापक विजय किरण नरवाडे, प्राध्यापक अरविंद सरोदे आदींची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर उपप्राचार्य doctor Shyamsundar Waghmare, doctor Santosh Nakade, doctor Sunil Ballal आदींची उपस्थिती होती.
जिंतूरपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या पुंगळा येथील काही लोकांनी नवरात्रीचे उपवास करत असताना गुरुवारी रात्री व आज शुक्रवारी सकाळी भगर पिठाची भाकरी खाल्ल्यानं सुमारे 20 ते 25 जणांना विषबाधा झाल्याचा प्रकार घडला आहे. यातील 12 जणांना जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर काही जण खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. पाथरीच्या स्वर्गीय नितीन महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिन व डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीचं औचित्य साधून कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ग्रंथालय सेवा या विषयावरील राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आले आहे. ही परिषद 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळात ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. उद्घाटक आणि प्रमुख वक्ते डॉक्टर जगदीश कुलकर्णी हे असणार आहेत, तर संसाधन व्यक्ती म्हणून डॉक्टर मल्लिकार्जुन कोडाबगी हे राहणार आहेत. परभणी तालुक्यातील बाभुळगाव इथं इंद्रायणीच्या पायथ्याशी असलेल्या जागृत ग्रामदेवता जगदंबा मातेचं मंदिर म्हणजे तुळजापूरच्या भवानी मातेचं अधिष्ठान असून गोलघुमट दगडी मंदिरासमोर 25 फूट उभा असलेला दीपस्तंभ नवरात्र महोत्सव म्हणजे गावासाठी सणच आहे. या नवरात्रीत जिल्ह्यातूनच नव्हे तर परजिल्ह्यातून देखील भाविक या ठिकाणी येत असतात. इंद्रायणी माळावर जाण्यापूर्वी पायथ्याजवळ असलेल्या जागृत जगदंबेचं दर्शन घेऊन मग वर इंद्रायणीच्या दर्शनासाठी जात असतात. नवरात्रीमध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील जगदंब परिवाराच्या वतीनं इथं करण्यात येतं. परभणीपासून अगदी 15 किलोमीटर निसर्गाच्या सानिध्यात इंद्रायणी माळाच्या पायथ्याजवळ असलेलं 700 लोकवस्ती असलेलं बाभुळगावचं ग्रामदैवत जगदंबा माता हे गावकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. परभणीच्या ज्ञानोपासक शिक्षण मंडळाच्या वतीनं याही वर्षी माजी मंत्री तथा माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांच्या नावानं जागतिक वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली आहे. रविवारी श्रीमद भागवतगीतेच्या 8व्या अध्यायावरील 66व्या श्लोकावर जागतिक वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. जीवन जगत असताना विविध विषयांवर जाणीव जागृती निर्माण व्हावी हा मुख्य उद्देश समोर ठेवून हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ज्ञानोपासक शिक्षण मंडळाचे सहसचिव तथा श्रीमद भागवतगीता अभ्यासक समीर दुधगावकर यांच्या संकल्पनेतून आयोजित केल्या जाणाऱ्या या जागतिक स्पर्धेत गुजरात, मध्य प्रदेश येथील नागरिकांनी तसंच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील लोकांनी सहभाग नोंदवला आहे. झरी येथील प्रथमेश पुरुषोत्तम मठपती यांची मर्चंट नेव्ही कॅप्टनपदी निवड झाली आहे. झरी येथून प्रथमच नेव्ही कॅप्टन होण्याचा त्यांनी बहुमान मिळवला. येथील शेतकरी पुरुषोत्तम मठपती यांचा झरी इथं शेती व्यवसाय असून त्यांचा मुलगा प्रथमेश हा इयत्ता 5वीपासून नेव्ही विषयाचं त्याला आकर्षण होतं. त्याचं प्राथमिक शिक्षण झरी इथं झालं, तसंच 7वी ते 10वीपर्यंत शिक्षण अरबिंदो अक्षरज्योती विद्यालय परभणी इथं झालं. 10वी झाल्यानंतर नेव्हीसाठी IMUCT ची 7 महिने तयारी केली आणि BP marine ही नवी मुंबई इथं असलेली सागरी प्रशिक्षण अकादमीत त्यांना आपलं प्रशिक्षण पूर्ण करून मर्चंट नेव्ही अधिकारी या पदाला गवसणी घातली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.